प्रतीक भैया श्यामजी लोहिया आणि प्रेमिकाताई, खरं म्हणजे अ, कैलासजी लोहिया आणि श्यामजी लोहिया ह्या रामलखनची जोडी जालन्यामध्ये अगदी स्टील मार्केटमध्ये असेल किंवा व्यापारामध्ये असेल, मागील चाळीस पन्नास वर्षापासून ही दोन्ही माणसांनी आपल्या सा आपल्या क्षेत्रामध्ये एक साम्राज्य निर्माण केलेलं आहे. आणि आज त्यांची पुढं पुढची पिढी शुद्ध बीजापोटी खरी रसाळ गोमटी प्रतीक भैया आहेत, आमचे भैया आहेत. आत्ताच लग्न झालं कैलास शेठच्या मुलांचं, तर आम्ही बघितलं. खरं म्हणजे हे एक अ, स्वर्गासारखा परिवार आहे. घरामध्ये संस्कार चांगले आहेत. अ, दोन्ही अ, आपण म्हणतो मीनबाई त्यांचं जे नातं असतं जावांचं, त्याच्यानंतर सा- श्यामसेठ आणि भैयाचं नातं, मुलींचं नातं, हे अत्यंत मोकळेपणामध्ये निर्मळ वातावरणामध्ये वाढलेले परिवार आहे. आणि आम्हाला आपल्या परिवाराचा खूप सार्थ अभिमान वाटतो, कारण आपण सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा खूप मोठं आपलं योगदान आहे. सर, लायन्स क्लबला, लायन्स क्लब ऑफ जालनाला, म्हणजे ताईंच्या जिभेवर सरस्वती आहे, तुम्ही वाहून घेतलेलं आहे. श्यामसेठ तुम्ही पण वाहून घेतलेलं आहे पूर्ण. आणि आतापर्यंत काल बी जेव्हा आपली व्हिजिट झाली रिझन पर्सनची असेल किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही विदेश दौरे करतात, तर लायन्स क्लबचं जालन्याचं नाव तुम्ही पूर्ण देशामध्ये रोशन करता. आणि आज भैयानी सुद्धा अमेरिकेसारख्या अत्यंत म्हणजे ज्या पूर्ण जगामध्ये जे टॉपचं देश आहे अमेरिका देश, तिथे टॉपच्या ठिकाणी नोकरी करताना आम्हाला तुझा खूप सार्थ अभिमान वाटतो. प्रतीक भैया, आमच्या शाळेसाठी एक दिवस वेळ द्यावा तू, कारण आमच्या सर्व विद्यार्थी तू पाठ झालाय. प्रतीक बगर श्याम लोहिया, मी तुझं उदाहरण सांगत असतो.
माझं पाठ झालेलं व्यवस्थित.
त्यांनी बगर ड्रायव्हरची गाडी घेतली, प्रतीक भैया असं आहे. म्हणजे त्याचा जे हसमुख चेहरा आणि तुझा जो स्वभाव आहे तो खूप भावतो. नक्कीच good thing is God thing, चांगले विचार हे देवाचे विचार असतात. भारतीय हिंदी संस्कृतीप्रमाणे तू जेव्हा म्हणजे आता उद्या स्व- स्वयंपाक झालं तुझं, तर आईवडिलांना मान दिला, मला खूप आवडलं, खूप अभिमान वाटला मला की तू तुझं स्वयंपाक तुझ्या घरामध्ये इथं केलं. नाही तर बरेच आमच्या मित्रांचे मुलं आहेत, खूप निरोप देतात, आईवडील नंतर जातात. <laughs> तर जमिनीशी आपलं नातं जे घट्ट आहे, मातीशी नातं जे घट्ट आहे, ताईच्या लग्नात तुझी धावपळ बघितली, तुझं नियोजन बघितलं, आम्हाला तुझा खूप अभिमान आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच युवकांनो झेप घ्या, दिशा तुम्हाला शरण येईल या उक्तीप्रमाणे आपल्या अनेक पिढ्यांसाठी तू प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून पुढे येत आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज तू जिथे आहे तिथे खूप आनंदी आणि हॅपी आहे. तुझ्या हसमुख चेहऱ्याने आम्हाला सगळ्यांना म्हणजे म्हणतात ना की अं, स्मित हास्यानं जग जिंकता येतं, तुझ्याकडे पाहून शिकावं. कधी पण प्रतीच्या भयावर अं, म्हणजे हसमित हास्य असतं. आईवडिलांची तुला देण आहे. बाबांचं तर आम्हाला खूप सहकार्य होतं. ज्यावेळेस आम्हाला जालन्यात कोणी ओळखत नव्हतं, एक पंधरा वीस तीस वर्षापूर्वीची अं, काळ मागं वळून बघितलं तर त्यावेळेस आम्हाला पप्पांनी खूप हात दिली, साथ दिली. खालच्यांचा हात आणि वरच्यांचा हात घेत बाबांची प्रगती खरंच आम्हाला खूप त्यांचा अभिमान आणि गर्व वाटतो. ताईंचं सुद्धा एल I सीमध्ये एक चांगला ब्रँडपैकी नाव आहे. आमच्या कैलाजी लोहिया आणि त्यांचा तर परिवार तर खरं म्हणजे अगदी जीवाभावाने माणसं जोडलेली आहेत. आता मध्यंतरी आईच्या वेळेस जेव्हा बघितलं सर, कधी नव्हे एवढे लोक तुमच्या घरामध्ये, असंख्य माणसं पंच पंचक्रोशीतील सगळे दुःखामध्ये त्यामध्ये सहभागी होते. तर ही माणसाची माणुसकी दिसून येते. आपल्या कुटुंबाला एक चांगलं हिंदू संस्कृतीचं एक चांगल्या पद्धतीने योग्य दिशा यशस्वी वाटचाल असं वळण आहे. घर सुद्धा भैया आता तुझ्या नवीन नवरीसाठी खूप, मम्मी पप्पा छोट्या घरात राहिले पण नवरीला खूप चांगलं घर बांधलं. पण येत जा बाबा अधूनमधून, नाही अधूनमधून येत जा.
आता आपण इथं आता इथून मोठं घर बांधलं आता ना.
तुझं अमेरिकेत पण खूप मोठं घर आहे म्हणून ऐकलं आम्ही. नक्कीच येणाऱ्या काळात सरां साहेबांसोबतच आमचा योग येईल. यावर्षी सुद्धा कॅनडाला आमचं आहे लायन्स क्लबचं, आपलं एल I सीचं एम डी आर टीचं योग आहे.
असो, अ, परमपिता निर्मात्याला प्रार्थना आहे, आपल्याला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो. तू असंच अधूनमधून येत जा आम्हाला, आमच्या परिवाराला किंवा आमच्या सर्व जालनावासियांना वेळ देत चालला, कारण तुझ्यामुळं, तुझ्या स्पर्शामुळं, तुझ्या सहकार्यामुळं, तुझ्या बोलीभाषेमुळं, तुझ्या ज्ञानामुळं, तुझ्या अनुभवामुळं आणि तुझ्या अं, दृष्टीमुळं अनेक मुलांचं, अनेक विद्यार्थ्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ते जन्मजात तुझ्या वडिलाकडून ऐकून तुला ते आलेलं आहे, तुझ्या काकाकडून काकूकडून आलेलं आहे आणि चांगल्या परिवारामधला एक मोठा द्योतक म्हणून पुढच्या पिढ- पिढीसाठी एक धरोहर म्हणून तू पुढे येत आहे. याचा आम्हा सर्व लायन्स क्लबच्या वतीनं खूप मोठा अभिमान आहे. तुझ्या पुढील वाटचालीसाठी अंतःकरणात शुभेच्छा. तुझ्या लग्नात आम्ही येणार, आनंद घेणार.
हो.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you.